कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ काल अंबरनाथमध्ये जाहीर सभा ठेवण्यात आली होती, ज्यामध्ये अनेक मान्यवरांनी भाषणं केली, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये आणि शिंदे गटांच्या विरोधामध्ये अनेक वक्तव्य केले गेले. त्यांनी कशा प्रकारचं कार्य केलं आणि त्यामुळे जनता किती त्रस्त आहे याबद्दल देखील अनेक अनेकांनी हा हल्लाबोल केला. परंतु याच ठिकाणी माजी नगरसेवक कबीर गायकवाड यांनी एक वक्तव्य केलं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की अंबरनाथमध्ये पाण्याची टंचाई अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पाणी हा एकदम ज्वलंत प्रश्न आहे. परंतु या प्रश्नावरती अंबरनाथचे म्हणा किंवा कुठले पत्रकार हे कधीही बातम्या दाखवत नाहीत, ज्यामुळे अनेक पत्रकारांनी तिथून उठून गेले. परंतु कबीर गायकवाड यांनी काय चुकीचं बोललं याचं देखील आत्मचिंतन करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण जे विकले गेलेले पत्रकार आहेत त्यांना राग येऊ शकतो, परंतु खरं जे स्वाभिमानी पत्रकार आहेत त्यांना राग येण्याचं कारणच नाही. कारण की सत्ता पक्ष जेच सांगेल तेच दाखवणे किंवा तेच लिहिणे हे अत्यंत चुकीचं आहे. जनतेचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल बोलणं आणि दाखवणं ही पत्रकारांची सगळ्यात मोठी भूमिका असते, जी ते सातत्याने निभावत असतात.
तसंच या देशाचं जे राजकारण चाललेलं आहे हे पण हुकुमशाही विरोधात लोकशाहीचं आहे आणि आपण सगळेजण लोकशाहीच्या बाजूने आहोत. त्याच्यासाठी आपण वैशालीताई दरेकर यांच्या सोबत आहोत. देशाच्या छातीवरती जे राजकारण चाललेलं आहे त्याच्या तपशीलमध्ये ताई बोलतीलच, पण आमच्या अंबरनाथमध्ये काय चाललेलं आहे त्याच्याबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अंबरनाथची जी परिस्थिती आहे ती काही बदललेली नाहीये. त्या काळी ज्या पाण्याचा त्रास होता तो पाण्याचा त्रास अजूनही सुटलेला नाहीये. आजूबाजूला तीन चार धरणं असून सुद्धा आम्हाला आज पाणी नाहीये. ही वस्तुस्थिती आहे, या पत्रकारांना माहित आहे सगळं. आणि हे प्रश्न विचारायची जबाबदारी ही फक्त नागरिकांची आहे मला असं वाटत नाही, प्रतिनिधींची आहे, लोकप्रतिनिधींची ते मला असं वाटत नाही, पण ही पत्रकारांची पण तेवढी जबाबदारी आहे का आपण ज्या ह्या लोकसभेचा, ज्या ह्या विधानसभेचा, ज्या या शहराचं प्रतिनिधित्व करतात त्यांना विचारण्याची आत्ता गरज आहे आपल्याला का तुम्ही गेल्या पंचवीस पंधरा वर्ष करत काय होता? तुम्ही मोठमोठ्या घोषणा करता, साडेसातशे कोटी रुपये आम्ही अंबरनाथमध्ये आणलेत, मग ते गेले कुठं?
त्याचा हिशोब कोण देणार? पत्रकारांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. पण आमच्याकडच्या काही पत्रकारांना पगारावरती ठेवलेलं आहे, जसं मोदींनी ठेवलेलं आहे ना, जे वस्तुस्थिती आहे ते दाखवतच नाही. अरे साडेचार एकर आमच्याकडे जागा पडलेली आहे हॉस्पिटलसाठी, ती घडत पडले. जसं घन कचरा घडत पडतो ना आपल्या इकडे, ढीग चाललाय तिथं चिंचपाड्याच्या कोपऱ्यावरती बघा. का? कारण टेंडर घेणारे यांची माणसं त्या कामगाराचे पगार देत नाही, ते कामगार बिचारे त्या गाडीवरती येत नाही, ते गाडीवरती आला नाही का कचरा कोण उचलत नाही, तो घरात पडतो. मग तुम्ही करता काय?